शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज रोजी आहे आपल्या मिरची प्लॉटमध्ये. मित्रांनो, जवळपास आपल्या मिरची प्लॉटला आज रोजी 70 दिवस पूर्ण झाले आहे. बघू शकता तुम्ही आपला मिरची प्लॉट कशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे. चला तर मी तुम्हाला आज आपला मिरची प्लॉट दाखवतो. मित्रांनो बघू शकता, अशामध्येच आतापर्यंत याचे आपण 2 तोडे पूर्ण केलेले आहे. बघू शकता कशा प्रकारे सेटिंग आहे. आणि मित्रांनो, याची जे मिरचीची हाईट आहे हे 3.5 ते 3.5 फुटापर्यंत हाईट गेलेली आहे. बघू शकता, दोन्ही बेडमधील जे अंतर आहे हे 4.5 फुटाचं अंतर आहे आणि जवळपास हे अंतर काही दिवसामध्ये दोन्ही पट्ट्यामधील अंतर आहे हे मिळले जाईल. बघू शकता सेटिंग कशा प्रकारे आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सेटिंग दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, याचा जो तोडा निघाला होता जवळपास 8 क्विंटलपर्यंत तोडा, हा दुसरा तोडा निघालेला आहे. आणि मार्केट रेट अतिशय चांगले 45 रुपये दर आपल्याला मिळाले आहे. बघू शकता तुम्ही. मित्रांनो, काही ठिकाणी आपल्याला जे मिरचीचे पान आहे हे थोडेफार आकसल्यासारखे दिसत आहे. म्हणजे काही ठिकाणी कोकडा थ्रिप्स आलेला आढळून येत आहे. या ठिकाणी बघू शकता, हा जो पान आहे हा थ्रिप्सने चाटलेला आहे. या ठिकाणी बघू शकता, अगदी थोड्या प्रमाणात थ्रिप्स काही भागामध्ये आपल्या मिरची प्लॉटवर आलेला आहे. बघू शकता फुलामध्ये पण ब्लॅक थ्रिप्स आढळून येत आहे. तर मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपण स्प्रेद्वारे नियोजन करीत आहे. हा जो प्लॉट आहे ह्या 6000 रोपाची लागवड या ठिकाणी आपण केलेली होती. बघू शकता सेटिंग कशा प्रकारे आहे. तर मित्रांनो, आपण थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी आपण बायर कंपनीचे जंप 40 ग्राम असं घेतलेलं आहे आणि सोबतच याच्यामध्ये बायर कंपनीचे मोमेंटो 250 ग्राम असं कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे घेणार आहे, जेणेकरून आपल्या मिरची प्लॉटवर थोड्याफार प्रमाणात जो थ्रिप्स आलेला आहे हा पूर्णपणे कंट्रोलमध्ये येईल. मित्रांनो, हा जो स्प्रे घेताना आपण यामध्ये स्टिकर घेत आहे. बघू शकता कशा प्रकारे मिरची प्लॉट आहे आपला. धन्यवाद.